महिलेवर अत्याचार करून तिला ब्लॅकमेल करणाऱ्या आरोपीला नागरिकांनी बेदम चोप दिलाय. ही घटना नौपाडा पोलीस ठाण्याच्या परिसरात घडली असून पीडितेच्या तक्रारीवरून ब्लॅकमेल करणाऱ्या नराधमावर नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी या नराधमाला अटक केली आहे. राकेश दामोदर साधवानी असं महिलेवर अत्याचार करून ब्लॅकमेल करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. आरोपी राकेश दामोदर साधवानी याने महिलेवर अत्याचार करून त्यांचे अश्लील फोटो काढले होते. या फोटोवरून तो पीडित महिलेला वारंवार ब्लॅकमेल करत होता. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतरही आरोपी हा शासकीय रुग्णालयात उपचार घेणाऱ्या पीडित महिलेला भेटण्यासाठी शासकीय रुग्णालयात आला. त्यावेळी महिलेची विचारपूस करण्यासाठी रुग्णालयात आलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी आरोपी राकेश याला बेदम चोप दिलाय. त्यानंतर साधवानी याला नौपाडा पोलिसांच्या स्वाधीन केलं. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे.